मिरज विद्या समिती मिरज संचलित विद्यामंदिर प्रशाला, भारतभूषण विद्यालय व बालशिक्षण विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने वारकरी दिंडीचे आयोजन करण्यात आले. शहरातील प्रमुख मार्गावरून टाळ मृदुंगाच्या गजरात संतांच्या वेशभूषेतील विद्यार्थी दिंडीत सहभागी झाले होते. संस्थेचे सर्वेसर्वा माननीय अनिल कुलकर्णी आणि माननीय अश्विनीताई कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली संस्थेचे अध्यक्ष माननीय शैलेश देशपांडे यांच्या नेतृत्वाखाली पर्यवेक्षिका सौ समेधाताई देशपांडे यांनी सर्व पदाधिकारी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या सहकार्याने या दिंडीचे आयोजन केले होते. यावेळी संस्थेचे सर्व संचालक, शिक्षक, विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मिरज मार्केटमध्ये विद्यार्थी वारकऱ्यांचे रिंगण पार पडले. दिंडीमध्ये अश्व, संतांच्या वेशभूषा तसेच पालखी या गोष्टीमुळे भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. वारकरी विद्यार्थ्यांच्या सोबत शिक्षकांनी फुगडी खेळून या दिंडीचा आनंद लुटला. हरिनामाच्या गजराने अख्खा परिसर दुमदुमला होता. यावेळी शिवप्रतिष्ठानचे माननीय विनायक माईनकर व कार्यकर्ते उपस्थित होते.